पुण्यामध्ये झिका व्हायरसचे रुग्ण आढळल्यानंतर आता Pune महानगरपालिकेचा आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. झिका व्हायरसचे रुग्ण आढळल्यानं आता खबरदारी घेण्यात येते. रुग्णांच्या संपर्कात आलेल्या 20 जणांची रक्ताची तपासणी आता करण्यात आली आहे आणि रक्ताचे नमुने Pune महापालिकेनं NIV कडे पाठवलेले आहेत. तसंच रुग्ण आढळलेल्या भागामध्ये महापालिकेकडून 3000 घरांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. शहरामध्ये आढळलेल्या झिका व्हायरसच्या 3 रुग्णांच्या संपर्कात आलेल्या सर्व व्यक्तींची आता तपासणी होणार आहे. झिकाचा संसर्ग पसरू नये, फैलावू नये यासाठी काळजी घेण्यात येते आणि Pune महापालिका आता अलर्ट मोडवर आलेली आहे. 3000 घरांचं आता सर्वेक्षण होणार आहे. हे रुग्ण ज्या ठिकाणी आढळलेत त्या भागातल्या 3000 घरांचे सर्वेक्षण होणार आहे. Pune महानगरपालिका आता अलर्ट मोडवर आली आहे. झिका व्हायरसचे रुग्ण आढळलेत. आतापर्यंत 3 रुग्ण पुण्यामध्ये आढळलेले आहेत.
Zee 24 Taas.